नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या आमचा पक्ष आमची भूमिका या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था अर्थातच नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता अगदी दोन ते तीन महिन्यावरती येऊन ठेपल्या आहेत. याच पार्श्वभूमीवरती फलटण तालुक्यामध्ये कार्यरत असलेल्या वेगवेगळ्या पक्षांच्या प- पक्ष तालुका प्रमुखांच्या आपण कडून तालुका प्रमुखांना काय आदेश आलेत, त्या पक्षाची अ, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अ- अनुषंगाने काय भूमिका आहे हे आपण Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेतोय. आज आपण जाणून घेऊया राष्ट्रीय समाज पक्षाची आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबत काय भूमिका आहे. अ, पाहूया रासपचे तालुकाध्यक्ष महादेव कुलाळ काय म्हणतायत ते.
नमस्कार, मी महादेव कुलाळ, अ, फलटण तालुका राष्ट्रीय समाज पक्ष अध्यक्ष. अ, येणाऱ्या अ, राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका, न नगरपालिकेच्या निवडणुका अ, राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब यांच्या आदेशाने आम्ही तालुक्यात अ, स्वतंत्रपणे ल- लढवण्याचा आदेश आम्हाला आहे. त्या निमित्ताने आम्ही येणाऱ्या ब- काळातल्या अ, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, नगरपालिका स्वतंत्र आमच्या एकला चलोरेच्या अ, भूमिकेमध्ये अ, लढवणार आहोत. तरी येणाऱ्या काळामध्ये आम्ही अ, पक्ष बांधणी म्हणून अ, प्रत्येक गटवाईज आमच्या मिटिंग झालेल्या आहेत आणि अ, न- इलेक्शनमध्ये आम्ही सर्व उमेदवार ताकदीने उ- उतरवणार आहे. आम्ही आता युती वगैरे असले काही न ठेवता आदेशाने जानकर साहेबांचा सक्त आदेश आहे की आम्ही येणाऱ्या काळात तुम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती ताकदीने लढवा. येणाऱ्या काळामध्ये आम्ही अ, प्रत्येक गटवाईज आमच्या चार अ, गटवाईजची बांधणी पूर्ण झालेली आहे. तरी अजून येणाऱ्या तीन अ, जिल्हा परिषद गटामध्ये आमची तयारी चालू आहे. तिथे सुद्धा आमचे व- चांगल्या सक्षम उमेदवाराची तीन गटामध्ये आमची अ, उमेदवाराची अ, ब- चाचपणी चालू आहे. तरी सक्षम उमेदवार आम्ही सक्षम तिसरा पर्याय या तालुक्यामध्ये आम्ही देणार आहे. जा- राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही अ, तालुक्याला सक्षम तिसरा पर्याय आम्ही देणार आहे आणि अ, येणाऱ्या कसल्याही परिस्थितीत आम्ही इलेक्शन आम्ही जिंकण्यासाठी ताकदीने लढवणार आहे, अशी मी ग्वाही देतो तालुका पक्षाच्या वतीने.